नमस्कार. लोकशाहीच्या महापर्वाला आज सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील विदर्भात एकूण 5 मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडत आहे. गेल्या वेळी किती टक्के मतदान झाले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या 5 मतदारसंघापैकी सध्या 3 भाजपकडे, शिंदे सेनेकडे 1 तर काँग्रेसकडे 1 जागा आहे. तर या 5 मतदारसंघामध्ये आज मतदान पार पडत आहे. तर गेल्या वेळी या ठिकाणी किती टक्के मतदान झाले ते पहा. भंडारा गोंदिया 68.81%, नागपूर 64.94%, रामटेक 62.3%, गडचिरोली चिमूर 72.33%, चंद्रपूर 64.89%. तर या ही टक्केवारी गेल्या वर्षीची आहे. तर यावर्षी या मतदारसंघामध्ये किती उमेदवार आहेत ते पहा. रामटेक 28 उमेदवार, नागपूर 26 उमेदवार, भंडारा गोंदिया 18 उमेदवार, गडचिरोली चिमूर 10 उमेदवार आणि चंद्रपूर आर्णी एकूण 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे टाकलेले आहे. आणि एकूण उमेदवाराची संख्या जर बघितली या पाचही मतदारसंघा मिळून तर एकूण 97 उमेदवार आज आपलं नशीब आजमावत आहे. म्हणजे या 97 उमेदवार आज मतदानासाठी समोर जात आहे.